नमस्कार मराठी गर्भ संस्कार जेथे मातृत्वाची सुरुवात होते संस्कारापासून या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे काल आपण भगवद्गीतेचा अध्याय पहिला अर्जुन विषद योग पाहिलं यामध्ये अर्जुनाला युद्ध न लढण्याचा शोक होता आज आपण भगवद्गीतेचा अध्याय दुसरा सांख्य योग गीतेचे सार यामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला या शोकाचे कारण म्हणजे त्याची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या याबद्दल विचार करायला सांगतात तर आता आपण बघूया भगवद्गीतेचा अध्याय दुसरा योग। संजय म्हणाले अशा रीतीने करुणेने व्याप्त ज्याचे डोळे आसवांनी भरलेले व व्याकुळ दिसत आहेत अशा शोक करणाऱ्या अर्जुनाला भगवान मधुसूदन असे म्हणाले हे अर्जुना या भलत्याच वेळी हा मोह तुला कशामुळे उत्पन्न झाला कारण हा थोरांनी न आचारलेला स्वर्ग मिळवून न देणारा आणि कीर्तिकारकही नाही म्हणून हे पार्था षडपणास पत्करू नकोस हा तुला शोभत नाही हे परंतपा अंतकरणाचा तुच्छ दुबळेपणा सोडून युद्धाला उभा राहा अर्जुन म्हणाला हे मधुसूदना युद्धात मी पितामहांच्या आणि द्रोणाचार्यांच्या बाणांना कसा लढू कारण हे अरिसुदना ते दोघेही पूज्य आहेत म्हणून या महानुभाव गुरुजनांना न मारता मी या जगात भिक्षा मागून खाणेही कल्याणकारक समजतो कारण गुरुजनांना मारून या लोकात रक्ताने माखलेले अर्थ व कामरूप भोगच ना भोगायचे युद्ध करणे व न करणे या दोघांपैकी आम्हाला काय श्रेष्ठ आहे हे कळत नाही किंवा आम्ही त्यांना जिंकू की ते आम्हाला जिंकतील हेही आम्हाला माहीत नाही आणि ज्यांना मारून आम्हाला जगण्याचीही इच्छा नाही तेच आमचे बांधव धृतराष्ट्रपुत्र आमच्या विरुद्ध उभे आहेत व्याप्त दैनामुळे ज्याचा मूळ स्वभाव नाहीसा झाला आहे व धर्माधर्माचा निर्णय करण्याविषयी ज्याची बुद्धी असमर्थ आहे असा मी तुम्हाला विचारत आहे की जे साधन खात्रीने कल्याणकारक आहे ते मला सांगा कारण मी तुमचा शिष्य आहे म्हणून तुम्हाला शरण आलेल्या मला उपदेश करा कारण पृथ्वीचे शत्रुरहित व धनधान्य समृद्ध राज्य मिळाले किंवा देवांचे स्वामित्व जरी मिळाले तरी माझ्या इंद्रियांना शोषून टाकणारा शोक जो दूर करू शकेल असा उपाय मला दिसत नाही संजय म्हणाले हे परंतपा राजा निद्रेवर ताबा असणाऱ्या अर्जुनाने अंतर्यामी श्रीकृष्णांना एवढे बोलून मी युद्ध करणार नाही असे स्पष्टपणे सांगितले व तो गप्प झाला हे भारतवंश धृतराष्ट्र महाराज अंतर्यामी भगवान श्रीकृष्ण दोन्ही सैन्याच्या मध्यभागी शोक करणाऱ्या त्या अर्जुनाला हसल्यासारखे करून असे म्हणाले हे अर्जुना तू ज्यांचा शोक करू नये अशा माणसासाठी शोक करतोस आणि विद्वानांसारखा युक्तिवाद करतोस परंतु ज्यांचे प्राण गेले आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांचे प्राण गेले नाहीत त्यांच्यासाठी विद्वान माणसे शोक करीत नाहीत मी कोणत्याही काळी नव्हतो तू नव्हतास किंवा हे राजेलोक नव्हते असेही नाही आणि यापुढे आम्ही सर्वजण असणार नाही असेही नाही ज्याप्रमाणे जीवात्म्याला या शरीरात बालपण तारुण्य आणि वार्धक्य येते त्याचप्रमाणे दुसरे शरीर मिळते याविषयी धीर पुरुषांना मोह उत्पन्न होत नाही हे कोणती पुत्रा इंद्रियांचे विषयांशी संयोग हे थंडी उष्णता आणि सुख दुःख देणारे आहेत ते उत्पन्न होतात व नाहीसे होतात म्हणून अनित्य आहेत तेव्हा हे भारता ते तू सहन कर कारण हे श्रेष्ठ पुरुषा सुख दुःख समान मानणाऱ्या ज्या धीर पुरुषाला हे इंद्रियांचे विषयांशी संयोग व्याकुळ करीत नाहीत तो मोक्षाला योग्य ठरतो असत वस्तूला अस्तित्व नाही आणि सतवस्तूचा अभाव नसतो अशा रीतीने या दोघांचेही सत्य स्वरूप तत्वज्ञानी पुरुषांनी पाहिले आहे ज्याने हे सर्व जग दिसणाऱ्या सर्व वस्तू व्यापलेल्या आहेत ज्याचा नाश नाही हे तू लक्षात ठेव त्या अविनाशीचा नाश कोणीही करू शकत नाही या नाशरहित मोजता न येणाऱ्या नित्यस्वरूप जीवात्म्यांची ही शरीरे नाशवंत आहेत असे म्हटले गेले आहे म्हणून हे, हे भरतवंश अर्जुना तू युद्ध कर जो या आत्म्याला मारणारा समजतो तसेच जो हा आत्मा मेला असे मानतो ते दोघेही अज्ञानी आहेत कारण हा आत्मा वास्तविक पाहता कोणाला मारीत नाही आणि कोणाकडून मारलाही जात नाही हा आत्मा कधीही जन्मत नाही आणि मरतही नाही तसेच हा एकदा उत्पन्न झाल्यावर पुन्हा उत्पन्न होणारा नाही कारण हा जन्म नसलेला नित्य सनातन आणि प्राचीन आहे शरीर मारले गेले तरी आत्मा मारला जात नाही हे पारता जो पुरुष हा आत्मा नाशरहित नित्य न जन्मणारा आणि न बदलणारा आहे हे जाणतो तो कोणाला कसा ठार किंवा कि कोणाला कसा ठार करील ज्याप्रमाणे माणूस जुनी वस्त्रे टाकून नवी वस्त्रे घेतो त्याचप्रमाणे जीवात्मा जुनी शरीरे टाकून दुसऱ्या नव्या शरीरात जातो या आत्म्याला शस्त्रे कापू शकत नाहीत विस्तव जाळू शकत नाही पाणी भिजू शकत नाही आणि वारा वाळू शकत नाही कारण हा आत्मा कापता न येणारा जाळता न येणारा भिजवता न येणारा आणि निसंशय वाढवता न येणारा आहे तसेच हा आत्मा नित्य सर्वव्यापी अचल स्थिर राहणारा आणि सनातन आहे हा आत्मा अव्यक्त आहे अचिंत्य आहे आणि विकाररहित आहे असे म्हटले जाते म्हणून हे अर्जुना हा आत्मा वर सांगितल्याप्रमाणे आहे हे लक्षात घेऊन तू शोक करणे योग्य नाही परंतु जर तू आत्मा नेहमी जन्माला येणारा व नेहमी मरणारा आहे असे मानत असशील तरी सुद्धा हे महाबाहो तू अशा रीतीने शोक करणे योग्य नाही कारण असे मानल्यास त्यानुसार जन्मास आलेल्या मृत्यू निश्चित आहे आणि मेलेल्याचा जन्म निश्चित आहे म्हणून या उपाय नसलेल्या गोष्टीविषयी तू शोक करणे योग्य नाही हे अर्जुना सर्व प्राणी जन्मापूर्वी अप्रकट असतात आणि मेल्यानंतरही अप्रकट होणार असतात फक्त मध्ये प्रकट असतात मग अशा स्थितीत शोक कसला करायचा एकदा महापुरुषच या आत्म्याला आश्चर्याप्रमाणे पाहतो आणि तसाच दुसरा एखादा महापुरुष या तत्वाचे आश्चर्याप्रमाणे वर्णन करतो तसेच आणखी एखादा अधिकारी पुरुष याच्याविषयी आश्चर्याप्रमाणे ऐकतो आणि कोणी कोणी तर ऐकूनही याला जाणत नाही हे अर्जुना हा आत्मा सर्वांच्या शरीरात नेहमीच अवध्य असतो म्हणून सर्व प्राण्यांच्या बाबतीत तू शोक करणे योग्य नाही तसेच स्वतःचा धर्म लक्षात घेऊनही तू भीता कामा नये कारण क्षत्रियाला धर्माला अनुसरून असलेल्या युद्धाहून दुसरे कोणतेही कल्याणकारक कर्तव्य नाही हे पारता आपोआप समोर आलेले उघडलेले स्वर्गाचे द्वारच असे हे युद्ध भाग्यवान क्षत्रियांनाच लाभते परंतु जर तू हे धर्मयुद्ध धर्मयुक्त युद्ध केले नाही तर स्वधर्म आणि कीर्ती गमावून पापाला जवळ करशील तसेच सर्व लोक तुझी शिरकाळ अपकिर्ती सांगत राहतील आणि सन्माननीय पुरुषाला अपकिर्ती मरणाहूनही दुस दुःख वाटते दुसह वाटते शिवाय ज्याच्या दृष्टीने तू आधी अतिशय आदरणीय होतास त्यांच्या दृष्टीने आता तुच्छ ठर ते महारथी लोक तू भिऊन युद्धातून काढता पाया घेतला असे मानतील तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्यांची निंदा कर तुला नको नको ते बोलतील याहून अधिक दुःखादायक काय असणार आहे युद्धात तू मारला गेलास तर स्वर्गाला जाशील अथवा युद्धात जिंकलास तर पृथ्वीचे राज्य भोगशील म्हणून हे कुंतीपुत्र अर्जुना तू युद्धाचा निश्चय करून उभा राहा जय पराजय फायदा तोटा आणि सुख दुःख समान मानून युद्धाला तयार हो अशा रीतीने युद्ध केलेस तर तुला पाप लागणार नाही हे पार्था हा विचार तुला ज्ञानयोगाच्या संदर्भात सांगितला आणि आता कर्मयोगाविषयी एक ज्या बुद्धीने युक्त झाला असता कर्माचे बंधन चांगल्या प्रकारे तोडू तोडून टाकशील या कर्मयोगात आरंभाचा अर्थात बीजाचा नाश नाही आणि उलट फळरूपी दोषही नाही इतकेच नव्हे तर या कर्म कर्मयोग रूप धर्माचे थोडेसेही साधन रूप मोठ्या भयापासून रक्षण करते हे अर्जुना या कर्मयोगात निश्चयात्मक बुद्धी एकच असते परंतु अस्थिर विचार असणाऱ्या अविचारी कामनायुक्त माणसाच्या बुद्धी खात्रीने पुष्कळ फाटे फुटलेल्या व असंख्य असतात हे पारता जे भोगात रमलेले असतात कर्मफलाची स्तुती करणाऱ्या वेदवाक्यांची ज्यांना आवड आहे ज्यांच्या मध्ये स्वर्ग हीच श्रेष्ठ मिळवण्याजोगी वस्तू आहे स्वर्ग श्रेष्ठ दुसरी कोणतीही गोष्ट नाही असे जे सांगतात ते अविवेकी लोक अशा प्रकारची जी पुष्पित म्हणजे दिखाऊ शोभायुक्त भाषा बोलत असतात ज्यांची ही भाषा जन्मरूप कर्मफळ देणारी तसेच भोग व ऐश्वर्य मिळवण्यासाठी अनेक प्रकारच्या क्रियांचे वर्णन करणारी असते या भाषेने ज्यांचे अंतःकरण आकृष्ट करून घेतलेले आहे जे भोग व ऐश्वर्यात अत्यंत आसक्त आहेत अशा पुरुषांची परमात्म्याविषयी निश्चित निश्चय बुद्धी असत नाही हे अर्जुना वेद वर सांगितल्याप्रमाणे तिन्ही गुणांची कार्य असणाऱ्या भोग आणि त्याची साधन सांगणारे आहेत म्हणून तू ते भोग व त्यांच्या साधनांच्या बाबतीमध्ये आसक्ती बाळगू नकोस तसेच सुख दुःखाने द्वंद्वानी रहित नित्यवस्तू असणाऱ्या परमात्म्यात स्थित योगक्षेमाची इच्छा न बाळगणारा आणि अंत करणारा ताब्यात ठेवणारा हो सर्व बाजूंनी भरलेला मोठा जलाशय मिळाल्यावर लहान जलाशयाची मनुष्याला जेवढी गरज असते तेवढीच गरज चांगल्या प्रकारे ब्रह्म जाणणाऱ्या ब्रह्मज्ञानाला वेदांची उरते तुला कर्म करण्याचाच अधिकार आहे ज्याच्या फळाविषयी कधीही नाही म्हणून तू कर्माच्या फळाची इच्छा करणारा होऊ नकोस तसेच कर्म न करण्याचा आग्रह धरू नकोस हे धनंजय अर्जुना तू आसक्ती सोडून तसेच सिद्धी आणि असिद्धी यामध्ये समान भाव ठेवून योगात स्थिर होऊन कर्तव्य कर्मे कर समत्वालाच योग म्हटले जाते या समत्वरूप बुद्धियोगापेक्षा सकाम कर्म अत्यंत तुच्छ आहे म्हणून हे धनंजय अर्जुना तू समबुद्धीतच रक्षणाचा उपाय शोध म्हणजे बुद्धियोगाचा आश्रय घे कारण फळाची इच्छा बाळगणारे अत्यंत दिन असतात समबुद्धीचा पुरुष पुण्य व पाप या दोघांचाही याच जगात त्याग करतो अर्थात त्यापासून मुक्त असतो म्हणून तू समत्वरूप योगाला चिकटून राहा हा समत्वरूप योगच कर कर्मातील कौशल्य आहे म्हणजेच कर्मबंधनातून सुटण्याचा उपाय आहे कारण समबुद्धीने युक्त असलेले ज्ञानी लोक कर्मापासून उत्पन्न होणाऱ्या फळाचा त्याग करून जन्मरूप बंधनापासून मुक्त होऊन निर्विकार परंपराला प्राप्त होतात जेव्हा तुझी बुद्धी मोहरूपी चिखलाला पूर्णपणे पार करून जाईल तेव्हा तू एकलेला व ऐकण्यासारखा इहर लोकातील सर्व भोगांपासून विरक्त होशील तिरेची वचने ऐकून विचलित झालेली तुझी बुद्धी जेव्हा परमात्म्याला अचलपणे स्थिर राहील तेव्हा तू योगाला प्राप्त होशील म्हणजेच तुझा परमात्म्याशी नित्यसंयोग होईल अर्जुन विचारले हे केशवा जो समाधीत परमात्म्याला प्राप्त झालेला आहे अशा स्थिर बुद्धिपुरुषाचे लक्षण काय तो स्थिर बुद्धिपुरुष कसा बोलतो कसा बसतो आणि कसा चालतो भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे पार्था ज्यावेळी हा पुरुष मनातील सर्व कामना पूर्णपणे टाकतो आणि आत्म्यानेच आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट राहतो त्यावेळी त्याला स्थितप्रज्ञ म्हटले जाते दुःखदायक प्रसंगी ज्याच्या मनाला खेद वाटत नाही सुखांच्या प्राप्तीविषयी ज्याला मुळीच इच्छा नाही तसेच ज्याचे प्रीती भय व क्रोध नाहीसे झाले आहेत असा मुनी स्थिर बुद्धी म्हटला जातो जो पुरुष सर्व बाबतीत स्नेहशून्य असून त्या त्या शुभ किंवा अशुभ गोष्टी घडल्या असता प्रसन्नही होत नाही किंवा त्याचा त्या द्वेषही करीत नाही त्याची बुद्धी स्थिर असते कासव सर्व बाजूंनी आपले अवयव जसे आत ओढून धरते त्याचप्रमाणे जेव्हा हा पुरुष इंद्रियांच्या विषयापासून इंद्रियांना सर्व प्रकारे आवरून घेतो तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असे समजावे इंद्रियांनी विषयांचे सेवन न करणाऱ्या पुरुषाचेही केवळ विषयच दूर होतात परंतु त्याच्या विषयीची आवड नाहीशी होत नाही या स्थितप्रज्ञ पुरुषाची तर आसक्तीही परमात्म्याच्या साक्षात्काराने नाहीशी होते हे कुंतीपुत्र अर्जुना आसक्ती नाहीशी न झाल्यामुळे ही क्षोभ उत्पन्न करणारी इंद्रिय प्रयत्न करीत असलेल्या बुद्धिमान पुरुषाच्या मनालाही जबरदस्तीने आपल्याकडे ओढून घेतात म्हणून सातकाने त्या सर्व इंद्रियांना ताब्यात ठेवून चित्त स्थिर करून मनाला माझाच आधार देऊन ध्यानास बसावे कारण इंद्रिये ज्या पुरुषांच्या ताब्यात असतात त्याची बुद्धी स्थिर होते चिंतन करणाऱ्या पुरुषाची त्या विषयात आसक्ती उत्पन्न होते आसक्तीमुळे त्या विषयाची कामना उत्पन्न होते कामना पूर्ण झाल्या नाहीत की क्रोध म्हणजे राग येतो रागामुळे अत्यंत मूडता येते अर्थात अविचारी उत्पन्न अविचार उत्पन्न होतो मूर्तेमुळे स्मरणशक्ती भ्रष्ट होते स्मरणशक्ती भ्रष्ट झाली की बुद्धीचा म्हणजे ज्ञानशक्तीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे माणसाचा अधपात होतो परंतु अंतःकरण ताब्यात ठेवलेला साधक आपल्या ताब्यात ठेवलेल्या राग द्वेष रहित इंद्रियांनी विषयांचा उपभोग घेत असूनही अंतकरणाची प्रसन्नता प्राप्त करून घेतो अंतकरण प्रसन्न असल्यामुळे ज्याची सर्व नाहीशी होतात आणि त्या चित्त प्रसन्न असलेल्या कर्म योग्या, योग्याची बुद्धी तत्काळ सर्व गोष्टीपासून निवृत्त होऊन एका परमात्म्यामध्येच उत्तम प्रकारे स्थिर होते मन आणि इंद्रिये न जिंकणारा मनुष्याच्या ठिकाणी निश्चयात्मक बुद्धी नसते आणि अशा अयुक्त मनुष्याच्या अंतकरणात आस्तिक भावही नसतो तसेच भावशून्य माणसाला शांती मिळत नाही मग शांती नसलेल्या माणसाला सुख कोठून मिळणार कारण ज्याप्रमाणे पाण्यात चालणाऱ्या नावेला वारा वाहून नेतो त्याचप्रमाणे विषयात वावरणाऱ्या इंद्रियांपैकी मन ज्या इंद्रियांसोबत राहते ते एकच इंद्रिय या अयुक्त पुरुषाची बुद्धी हिरावून घेते म्हणून हे महाबाहो ज्याची इंद्रिये इंद्रियाच्या विषयांपासून सर्व प्रकारे आवरून धरलेली असतात त्याची बुद्धी स्थिर असते सर्व प्राण्यांच्या दृष्टीने जी रात्रीसारखी असते अशा नित्य ज्ञानस्वरूप परमानंदाच्या प्राप्तीत स्थिर योगी जागतो आणि ज्या नाशिवंत सांसारिक सुखाच्या प्राप्तीत सर्व प्राणी जागतात ती परमात्मतत्व जाणणाऱ्या मुनीसाठी रात्रीसारखी असते ज्याप्रमाणे निरनिराळ्या नद्यांचे पाणी सर्व बाजूने भरलेल्या व स्थिर असलेल्या समुद्रात त्याला विचलित न करता सामावून जाते त्याचप्रमाणे सर्व भोग ज्या स्थितप्रज्ञ पुरुषामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न न करता समावून जातात तोच पुरुष परमशांतीला प्राप्त होतो भोगांची इच्छा करणारा नव्हे जो पुरुष सर्व कामनांचा त्याग करून ममता अहंकार आणि इच्छा टाकून राहत असतो त्यालाच शांती मिळते हे पार्था ब्रह्माला प्राप्त झालेल्या पुरुषाची ही स्थिती आहे ही प्राप्त झाल्याने योगी कधीही मोहित होत नाही आणि अंतकाळही या स्थितीत स्थिर होऊन ब्रह्मानंद मिळवतो ओम हे परम सत्य आहे याप्रमाणे श्रीमद्भगवद्गीता स्वरूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील सांख्ययोग नावाचा दुसरा अध्याय समाप्त आता आपण दुसरा अध्याय असलेला सांख्ययोग याचा सारांश पाहूया सांख्ययोग नुकताच पाहिलेला आपण या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला शोक किंवा दुःखावर मात करण्यासाठी आणि कर्मानुसार कार्य करण्याची शिकवण देतात या अध्यायामध्ये कृष्णाने अर्जुनाला सांगितले की जन्म आणि मृत्यू हे नैसर्गिक चक्र आहे आणि आत्म्याला मारता येत नाही म्हणून अर्जुनाने भजनावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे आत्म्याची अमरता श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की आत्मा अमर आहे आणि ज्याला मारता येत नाही शरीर नष्ट होते पण आत्मा नवीन शरीरात जन्म घेतो कर्मयोग श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मानुसार कार्य करण्याची शिकवण देतात म्हणजे आपले कर्तव्य पूर्ण करण्यासाठी निष्काम कर्म फळाची अपेक्षा न करता करणे ज्ञान आणि कर्म या अध्यायामध्ये ज्ञान आणि कर्माचे महत्व स्पष्ट केले आहे ज्ञान म्हणजे आत्म्याबद्दल आणि जगाबद्दलची जाणीव आणि कर्म म्हणजे आपले कर्तव्य बजावणे सुख आणि दुःख श्रीकृष्ण अर्जुनाला सुख आणि दुःखाला समान मानण्याची शिकवण देतात कारण सुख आणि दुःख हे दोन्ही नैसर्गिक आणि परिवर्तनाचे भाग आहेत या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला शोकावर मात करण्यास आणि आपल्या कर्तव्य लक्ष केंद्र करण्यास शिकवतात ते ज्ञान कर्म आणि आत्म्याची अम अमरता याबद्दल मार्गदर्शन करतात ज्यामुळे अर्जुन युद्धात भाग घेण्यास तयार होतो अशा प्रकारे भाग दोनच अध्याय दुसरा सांख्य योग याचा हा सारांश आहे